महाराष्ट्रात दोन पक्ष फोडून devendra fadnavis आणि भाजपनं सत्ता काबीज केली, असा आरोप महाविकास आघाडीचे नेते सातत्याने करतात. या आरोपाला आता फडणवीसांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात पक्ष फोडायची स्पर्धा लावली तर शरद पवारांनाच पक्ष फोडायच्या स्पर्धेत गोल्ड मेडल मिळेल, असा टोला फडणवीसांनी हाणलाय. महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई तक या चॅनलनं बैठकीचं एक आयोजन केलं होतं. त्यात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शरद पवारांच्या राजकारणाचे वाभाडेच काढले. सगळ्यात जास्त पक्ष फोडायचं रेकॉर्ड शरद पवारांच्या नावावर आहे, त्यामुळे आम्ही पक्ष फोडले हा सहानुभूतीचा फॅक्टर त्यांनी इकोसिस्टीमला हाताशी धरून तयार केलाय, पण तो एकाच निवडणुकीपुरता चालला. विधानसभा निवडणुकीत सहानुभूती फॅक्टर चालणार नाही, असा टोलाही फडणवीसांनी हाणला. devendra fadnavis यांना प्रश्न विचारण्यात आला की मुख्यमंत्री होणार की दिल्लीत जाणार? यावेळी त्यांनी आपल्या मनातली गोष्ट सांगितली. फडणवीस म्हणाले, भारतीय जनता पक्षात कोणताही निर्णय आपल्या हातात नसतो, आपला निर्णय पक्ष करतो. मी यापूर्वीही सांगितलंय, पक्षाने जिथे सांगितलं, ज्या पदावर सांगितलं, जसं सांगितलं त्या पदावर आपण काम करू. एक गोष्ट निश्चित आहे, आता मला माझा पक्ष जसा समजतोय ते मला महाराष्ट्रात ठेवतील, तिथं काम करायला सांगतील असं मला वाटतं. पण त्यांनी सांगितलं दुसरीकडे करायचंय, अगदी मणिपूरला जाऊन काम करायला सांगितलं तरी माझी तयारी आहे, मला अडचण नाही. पण आता तरी मी महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात काम करणार आहे आणि मुख्यमंत्री वगैरे होणं हा माझा अजेंडा नाही, असा स्पष्ट शब्दात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उत्तर दिलंय. महायुतीला विधानसभेत काउंटर पोलरायझेशनचा फायदा होईल. शिंदेंना जितकी मतं दिली तितकी दादांना देऊ शकलो नाही, पण काळजी करू नका, विधानसभेत जागा वाटप नीट होईल, ज्यांची जेवढी ताकद तेवढे त्यांना जागा मिळणार. नवीन अवतारात शिंदे दादांची पहिली निवडणूक आहे. मागताना जागा प्रत्येकाला जास्तच मागाव्या लागतात. लोकसभेत ताणून धरलेल्या जागांवर परिणाम झाला. आता जागा वाटप लवकर व्हावं यासाठी प्रयत्नशील आहोत. आमच्यापेक्षा जास्त अवघड मावियाचं आहे, असंही उपमुख्यमंत्री devendra fadnavis यावेळी म्हणाले. फेक नॅरेटिव्ह एकाच निवडणुकीत चालतो. पवार साहेब आताही कमीच जागा घेतील. संपूर्ण देशात पक्ष फोडण्याची स्पर्धा घेतली तर पवारांनाच गोल्ड मेडल मिळेल, कारण पक्ष फोडण्याचे रेकॉर्ड तर त्यांच्याच नावावर आहे, अशा खोचक शब्दात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. लोकसभेचं विश्लेषण केलं तर आमच्या 12 जागा अशा आहेत जिथं वेगळा पॅटर्न दिसला, तो विधानसभेत दिसणार नाही. आमच्याकडे जी मतं होती त्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीची मतं मिळून विशिष्ट जागा मिळू असं वाटलं होतं, पण दुसरीकडे नवीन पक्ष होते, त्यांची मतं एकमेकांना गेली नाहीत.
अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसकडे मतं जाणं सगळ्यात कठीण होतं, पण आता ते विधानसभेला घडणार नाही. आम्ही जितकी मतं शिवसेनेकडे ट्रान्सफर करू शकलो तितकी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे करू शकलो नाही, असंही फडणवीस म्हणाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.